तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि सुपर क्लासमध्ये आज देखील आपण अतिशय स्पेशल असलेले GK question जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे असणार आहेत. त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत सर्वांनीच नक्कीच पाहायचं आहे. तसेच अतिशय महत्त्वाची सूचना आहे आपल्या सर्वांसाठी. 470 पेजेसची PDF महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरतीसाठी आपण बनवलेली आहे, 149 मध्ये दिली जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. आणि तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. का सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग तर पहिला प्रश्न कव्हर करूया सुपर क्लासला सुरू केल्याच्या नंतर. आणि पहिला प्रश्न असा आहे की खोबऱ्याच्या तेलामध्ये कोणते ॲसिड समाविष्ट असते, पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. खोबऱ्याचे तेल जे आपण दैनंदिन जीवनामध्ये वापर करतोच करतो, तर टार्टरिक, लॉरिक ॲसिड, स्टिअरिक किंवा वरील नाही. तर खोबऱ्याच्या तेलामध्ये कोणते विद्यार्थ्यांनो, तर ऑप्शन क्रमांक 2 लॉरिक ॲसिडचा जो समावेश असतो तो खोबऱ्याच्या तेलामध्ये केलेला असतो, हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी दुसरा आहे, मूलभूत अधिकार या राज्यघटनेनुसार घटनादुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. अच्छा सॉरी, माफ करा, या ठिकाणी मूलभूत अधिकार नाही विचारलेले आहे, आपल्याला विचारलेले आहे कर्तव्य. मूलभूत कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये समाविष्ट झालेले आहेत ते विचारलेले आहे. ठीक आहे, 44व्या, 55व्या, 45 किंवा 42. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 म्हणजेच 42व्या घटनादुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये काय मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तसेच विद्यार्थ्यांनो याच घटनादुरुस्तीनुसार प्रस्तावनेमध्ये जे आहे या ठिकाणी समाजवादी, तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी धर्मनिरपेक्ष, तसेच विद्यार्थ्यांनो अखंडता, म्हणजेच काय 44व्या घटनादुरुस्तीनुसार या ठिकाणी संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये विद्यार्थ्यांनो समाजवादी, धर्मनिरपेक्ष, अखंडता हे शब्द समाविष्ट करण्यात आलेले आहे. तसेच मूलभूत कर्तव्य देखील समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि या कारणास्तव या घटना दुरुस्तीला म्हटले जात असते मिनी घटना दुरुस्ती किंवा मिनी संविधान देखील असे जे आहे म्हटले जात असते. ही घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? 1976 मध्ये झालेली होती. कोणाचे त्या ठिकाणी सरकार होते विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे आहे काँग्रेसचे सरकार असलेले लक्षात येते. कोणाच्या नेतृत्वाखाली झालेली आहे ही जी घटनादुरुस्ती आहे? इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही झालेली घटनादुरुस्ती आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न, जो की आहे प्रश्न तिसरा. खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. खाण्याच्या सोड्याचे रासायनिक, तर सोडियम बायकार्बोनेट, सोडियम हायड्रोकार्बोनेट, वरील दोन्ही किंवा सोडियम क्लोराईड. तर ऑप्शन क्रमांक 3 सोडियम हायड्रोजन कार्बोनेट तसेच विद्यार्थ्यांना सोडियम बायकार्बोनेट असे जे आहे खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी चौथा की गुगामय राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणते विचारलेले आहे? गुगामय राष्ट्रीय उद्यान अहमदनगर, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक 4 अमरावतीमध्ये गुगामय राष्ट्रीय उद्यान हे स्थित असलेले लक्षात येते. तर प्रश्न आहे या ठिकाणी पाचवा, आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित होण्याचा जो अधिकार आहे संविधानामध्ये कोणत्या देशाकडून स्वीकारलेला आहे ते विचारलेलं आहे. प्रश्न थोडा मोठा आहे, पुन्हा एकदा वाचूया. आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकार निलंबित होण्याचा जो अधिकार आहे तो राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून घेतलेला आहे? England, France, Germany, Italy. Option क्रमांक 3 जर्मनी या देशाकडून हा जो अधिकार आहे तो आपल्या संविधानामध्ये स्वीकारलेला आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सहाव्या क्रमांकाचा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बॉक्साईट जे आहे ते कोणत्या जिल्ह्यात आढळते ते विचारलेलं आहे, सर्वात जास्त विचारलेलं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे या ठिकाणी कोल्हापूर, नांदेड, जालना किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 1 कोल्हापूरमध्ये जे आहे सर्वात जास्त बॉक्साईट हे खनिज आढळते. त्या पाठोपाठ कोणते येतात तर या ठिकाणी रत्नागिरी येते, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो रायगड येते, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो सातारा येते, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो कोणते ठाणे, म्हणजेच हे त्याच्यानंतर आपले जिल्हे आहेत ज्या ठिकाणी बॉक्साईट हे खनिज मिळते. तर प्रश्न आहे सातवा, पाईका उठाव कधी व कोणत्या ठिकाणी झालेला आहे? कोणत्या राज्यामध्ये झालेला आहे? कोणता पाईका उठाव? पाईका म्हणजे काय आपल्याला सांगतो, पूर्वी आपण उत्तर कव्हर करूया. 1817 मणिपूरमध्ये, 1817 सिक्कीममध्ये, 1817 ओडिसा किंवा 1817 महाराष्ट्र. तर या ठिकाणी पाईका उठाव म्हटलं की ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहणार आहे. 1817मध्ये पाईका उठाव जो आहे ओडिसा राज्यामध्ये झालेला आहे. आणि पाईका म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, तर पाईका एका समुदायाचं नाव आहे. या समुदायाने पाईका जो उठाव आहे ब्रिटिशांच्या शोषणाविरुद्ध केलेला होता, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न आठवा की खालीलपैकी कशाच्या कार्यामुळे नालाकृती सरोवराची निर्मिती होत असते? नालाकृती म्हणजे काय आपण पाहूया. नालाकृती सरोवराची निर्मिती, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो समुद्र, भूमिगत पाणी, हिमनदी किंवा नदी. तर नालाकृती सरोवराची निर्मिती जी आहे नदीमुळे होत असते. मोठा जो नागवडी वळण असतो विद्यार्थ्यांनो, या वळणामुळे काय आहे, या ठिकाणी वळलेल्या ठिकाणी सरोवर निर्माण होत असते मध्येच्या मध्ये, तर त्याला काय म्हणतात, तर नालाकृती सरोवर असे संबोधले जात असते. तर प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया. या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई खालीलपैकी कोणत्या ठिकाणची होती? सर्वात शेवटची विचारलेली आहे. पावनखिंड, पानिपत, संगमनेर किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, संगमनेर येथील छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई ठरलेली आहे, हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा की राष्ट्रीय आणीबाणीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते, सॉरी राज्य आणीबाणीला विचारलेलं आहे की दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते, तर आर्थिक, राष्ट्रपती राजवट, राष्ट्रीय किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी राज्य आणीबाणीला कोणत्या नावाने ओळखले जाते विद्यार्थ्यांनो, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच राष्ट्रपती राजवट या नावाने ओळखले जाते, हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 11व्या क्रमांकाचा, भोगावती नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाचे जलाशय जे आहे ते कोणत्या नावाने ओळखले जात असते? कोणत्या नदीवर? भोगावती नदीवर बांधण्यात आलेले. तर लक्ष्मीसागर, नवमीसागर, कालीसागर किंवा ओलसागर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच लक्ष्मीसागर या नावाने भोगावती नदीवरील जे धरण आहे त्याच्या जलाशयाला ओळखले जात असते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 12वा, राष्ट्रपतीला कोणत्या विधेयकाला मान्यता देणे बंधनकारक असतेच असते असे विचारलेलं आहे. ते कोणते विधेयक आहे ज्याला राष्ट्रपतीला मान्यता द्यावी लागते? धनविधेयक आहे, वित्त विधेयक आहे, घटनादुरुस्ती किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3, घटनादुरुस्ती विधेयकास राष्ट्रपती यांना मान्यता द्यावीच लागते, त्यांना बंधनकारक करण्यात आलेले आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 13वा की महात्मा हे नाव जे आहे महात्मा गांधीजी यांच्या नावासमोर केव्हा कोणत्या वर्षी जोडण्यात आलेले आहे ते विचारलेलं आहे. महात्मा हे नाव तर 1918, 1919, 1917 किंवा 1921. तर ऑप्शन क्रमांक 3 1917 या वर्षी महात्मा हा शब्द महात्मा गांधी यांच्या नावासमोर जोडलेला आहे. प्रश्न आहे 14वा की लाला लजपत राय आणि स्वामी श्रद्धानंद यांनी जे आहे कोणत्या समाजाचे कार्यकर्ते होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती दोन आहेत, लाला लजपत राय तसेच स्वामी श्रद्धानंद यांनी. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो प्रार्थना समाज, आर्य समाज, ब्राह्मो समाज, ब्राह्मण समाज किंवा महिला समाज. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 2 म्हणजेच आर्य समाजाची जी स्थापना आहे कोणी या सॉरी स्थापना तर दुसऱ्यांची केलेली आहे, कार्यकर्ते विचारलेले आहेत लाला लजपत राय तसेच स्वामी श्रद्धानंद हे होते. स्थापना कोणी केलेली आहे? दयानंद दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 15व्या क्रमांकाचा. घटना समितीचे हंगामी अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची निवड झालेली होती किंवा करण्यात आलेली होती? घटना समितीचे हंगामी अध्यक्ष विचारलेली आहे. सच्चिदानंद सिन्हा, राजेंद्र प्रसाद, बाबासाहेब आंबेडकर किंवा पंडित नेहरू. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सच्चिदानंद सिन्हा यांची जे आहे हंगामी राष्ट्रपती कोण कशाचे घटना समितीचे असे निवड करण्यात आलेली होती. प्रश्न 16वा, पेन्सिलचे लाकूड कोणत्या झाडापासून बनते किंवा तयार केले जात असते ते विचारलेलं आहे. पेन्सिलचे जे लाकूड असते तर ते कोणत्यापासून तयार होते, कोणत्या झाडापासून? पॉपलर, सागवन, चंदन किंवा देवदार. ऑप्शन क्रमांक 4 देवदार झाडापासून जे आहे पेन्सिलचे जे लाकूड असते ते बनले असते. त्यामध्ये जो काळा भाग असतो त्याला काय म्हणतात विद्यार्थ्यांनो? ग्राफाईट असे संबोधले जात असते. पेन्सिलमधील जो काळा भाग असतो ज्याने आपण लिहितो त्यास ग्राफाईट. तर या ठिकाणी संगीताचा उल्लेख असलेला वेद खालीलपैकी कोणता आहे? संगीत म्हणजे या ठिकाणी मुलीचे नाव नाही, जर आपण म्हणजेच गैरसमज केला असेल तर संगीत म्हणजे दुसरंच आहे विद्यार्थ्यांनो. संगीत म्हणजे आपण काय कशाला म्हणतो? गाण्याला म्हणतो. तर ऋग्वेद, सामवेद, दंडवेद किंवा वरील नाही. तर संगीताचा उल्लेख जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सामवेदामध्ये झालेला आहे हे आपल्याला लक्षात येते. एक वेळेस कन्फर्म करूया तरी पण. प्रश्न 17व्याचं उत्तर चला ओके आहे, बरोबर आहे. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे 18वा. तर 2000 रुपयाच्या नोटेवर मागच्या बाजूने कोणते चिन्ह असते ते विचारलेलं आहे. मागच्या बाजूने विचारलेलं तर लाल किल्ला, ताजमहाल, मंगलयान किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, मंगलयानचे जे चिन्ह आहे 2000 रुपयाच्या नोटेच्या मागच्या साईडले असते हे लक्षात येते. प्रश्न 19वा की इंग्रजांविरुद्ध लढ्यासाठी राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम कोणी राबवलेला होता? कोणाच्या विरुद्ध? इंग्रजांच्या विरुद्ध. तर पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. लोकमान्य टिळक यांनी इंग्रजांविरुद्ध लढ्यासाठी राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम हा राबवलेला होता हे आपल्याला लक्षात येते. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 20वा. हॉकी या खेळाशी संबंधित असलेला कर्णधार दिलेल्या पर्यायापैकी कोण आहे? हॉकी खेळाशी संबंधित असलेला, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो राणी रामपाल, ममता खरब, वरील दोन्ही किंवा सानिया मिर्झा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. ममता खरब तसेच राणी रामपाल ह्या दोन्ही जे आहे विद्यार्थ्यांनो हॉकी खेळाशी संबंधित असलेले कर्णधार हे लक्षात येतात.
प्रश्न 21वा की सिराज उद्दौला हा बंगालचा नवाब कोणत्या वर्षी बनलेला होता ते विचारलेलं आहे. बंगालचा नवाब सिराज उद्दौला कोणत्या वर्षी झालेला होता? 1770, 1756, 1750 किंवा 1749. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 1756ला जो आहे बंगालचा नवाब सिराज उद्दौला हा झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. चला सॉरी, दुसरं बटन दाबलं आपल्या चॅनल, काही हरकत नाही. तर प्रश्न आहे या ठिकाणी 22वा, चंदनाची झाडे मोठ्या प्रमाणामध्ये कोणत्या राज्यात आहेत? चंदनाची झाडे कोणत्या राज्यामध्ये येतात? तेलंगणा, केरळ, आंध्र प्रदेश किंवा कर्नाटक. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच कर्नाटक या राज्यामध्ये जे आहे चंदनाची झाडे मोठ्या प्रमाणामध्ये असतात हे आहेत ही आपल्याला दिसते. प्रश्न 23वा की इस्रोने सर्वात पहिला अग्निबाण कोणत्या ठिकाणाहून आकाशामध्ये सोडलेला होता ते विचारलेलं आहे. सर्वात पहिला कोणत्या ठिकाणाहून सोडला? श्रीहरिकोटा, तुंबा, बंगळूर किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तुंबा या ठिकाणून इस्रोने सर्वात पहिला जो अग्निबाण आहे तो अवकाशात सोडलेला आहे, लक्षात येते. प्रश्न 24वा कवर करूया. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. मराठी विश्वकोश निर्मितीचे तर कराड, कळमनुरी, वाई, कागल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. वाई या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय स्थित आहे. आता वाई ठिकाण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? सातारा या जिल्ह्यामध्ये येते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया प्रश्न 25वा जो की आहे या ठिकाणी सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्याचे जे एकक आहे खालीलपैकी कशाचा वापर केला जातो ते विचारलेलं आहे. सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्यासाठी ॲक्टिनोमीटर, बॅरोमीटर, बेरेलिओमीटर किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच ॲक्टिनोमीटरचा वापर सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्यासाठी होत असतो हे लक्षात येते. तर प्रश्न 26वा की खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर जो केला तर त्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट होत असते? बरेच व्यक्ती करत असतात, बरेच घर करत असतात खाण्यामध्ये खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर. जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व ड किंवा क. तर खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा जर वापर केला तर त्यामधील विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जीवनसत्व क हे नष्ट होत असते हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न आहे 27वा की भारतासाठी एक राज्यसभा असावी खालीलपैकी कोणत्या कलमात सांगितलेले आहे? काल आपण पाहिलेले होते की भारतासाठी एक संसद असावी कोणत्या कलमात सांगण्यात आलेले होते? 79 मध्ये. आता विचारलेले आहे की राज्यसभा असावी कोणत्या कलमात सांगितलेली आहे? कलम 80, कलम 70, कलम 90 किंवा 60. ऑप्शन क्रमांक 1 कलम 80 मध्ये भारतासाठी एक राज्यसभा असावी असे सांगण्यात आलेले आहे.
प्रश्न 28वा, ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ज्योतिर्लिंगाचं नाव लक्षात घ्या, ओंकारेश्वर विचारलेलं आहे. उत्तरांचल, महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा गुजरात. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. मध्य प्रदेश राज्यामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान आहे. म्हणजेच कोणत्या जिल्ह्यात येते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना तो जिल्हा आहे खंडवा नावाचा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान आहे. प्रश्न या ठिकाणी आहे 29वा की एस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे विचारलेलं आहे. एस्कॉर्बिक ॲसिड जसे की ए जीवनसत्वाचे रेटिनॉल हे एक रासायनिक नाव आहे, विचारलेलं आहे की कोणते एस्कॉर्बिक ॲसिड हे कोणाचे आहे. जीवनसत्व एचे तर नाहीच, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व डी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. जीवनसत्व सी चे एस्कॉर्बिक ॲसिड हे रासायनिक नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न 30वा, दलितांना समान हक्क मिळावा म्हणून महात्मा फुले यांनी कोणता धर्म स्थापन केलेला होता ते विचारलेलं आहे. दलितांना समान हक्क मिळावा म्हणून, तर आर्य समाज, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज किंवा ब्राह्मो समाज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. सत्यशोधक समाजाची जी स्थापना आहे सर्वप्रथम जे आहे म्हणजे स्थापना जी आहे विद्यार्थ्यांनो महात्मा फुले यांनी केलेली होती. तर याची स्थापना जी आहे कशासाठी तर अस्पृश्यतेला विरोध करण्यासाठी केलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आणि कोणत्या ठिकाणी केलेली होती तर आहे तो ठिकाण मुंबई, मुंबई या ठिकाणी केलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा रिमाइंडर, 470 पेजेसची PDF 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थी जोही आहे त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेली लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, नक्कीच देऊन जायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.